नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सौ मंजिरी वैद्य यत्नाळकर. माझ्या ManManjiri या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज बारा जून. आज आपल्या बाईंचा म्हणजेच महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व Pu la Deshpande यांचा स्मृतिदिन. पु ल म्हणजे आनंदाचा अखंड वाहणारा झरा. रोजच्या जगण्यातील गमतीदार निरीक्षण, नेमकेपणा पकडून त्यांनी आपल्या मराठी मनाला हसायला शिकवलं. शब्दांच्या प्रेरणादायी विचारवंताला प्रथम मी शतशः नमन करते आणि आज त्यांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ त्यांच्याच एक दोन आवडलेल्या कविता आणि काही वाक्य मी सादर करते. तुम्हाला कशी वाटतात नक्की कळवा. तर प्रथम आपण पाहू मैत्री या सुंदर नात्याबद्दल Pu la Deshpande काय म्हणतात. मैत्री मैत्री एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काही नाही, रोज भेट व्हावी असं काही नाही, पण पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री आणि तुला याची जाणीव असणं ही झाली मैत्री. शेवटी काय हो, भेटी झाल्या नाही झाल्या तरी गाठी बसणं महत्त्वाचं. भेटी झाल्या नाही झाल्या तरी गाठी बसणं महत्त्वाचं. ज्यांनी हे जाणलं त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं. ज्यांनी हे जाणलं त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं. अशा सगळ्या मित्रांना खूप खूप शुभेच्छा. ही नाती टिकवा आणि आयुष्याचा आनंद घ्या. पुलंच्या लेखनाचं लिखाणाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे रोजच्या जीवनातील साध्या साध्या संदर्भातून जीवनाचं तत्त्वज्ञान ते खूप छान पद्धतीने मांडतात. असंच एक उदाहरण, भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातली माणसं दाखवतो. ज्याला शंभर किलो धान्यांचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही. ज्याला शंभर किलो धान्यांचं पोतं वि उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला विकत घेता येतं त्याला उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे काही पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगण्याला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती. चांगले मित्र चांगले मित्र आणि औषधे ही आपल्याला आयुष्यातील वेदना दूर करायचे काम करतात. फरक इतकाच फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते पण मित्रांना नाही.
प्रॉब्लेम्स नसतात कुणाला, प्रॉब्लेम्स नसतात कुणाला, ते शेवटपर्यंत असतात, ते शेवटपर्यंत असतात. पण प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर असतंच. ते सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा, तर कधी माणसं. या तिन्ही गोष्टींपलीकडला प्रॉब्लेम अस्तित्वातच नसतो. आता अशीच Pu la Deshpande यांची एक सुंदर कल्पना ऐकू. एकदा एकदा मीपणा विकून पहा, एकदा मीपणा विकून पहा, जेव्हा कुणीही घेणार नाही तेव्हा समजेल की किती फालतू गोष्ट आपण इतके दिवस उगीचच बाळगत होतो. एकदा मीपणा विकून पहा, जेव्हा कुणी घेणार नाही तेव्हा समजेल की किती फालतू गोष्ट आपण इतके दिवस उगीचच बाळगत होतो. बोलावे तर विचार करून, बोलावे तर विचार करून, नाहीतर बडबड सगळेच करतात. ऐकावे तर अंतःकरणातून, ऐकावे तर अंतःकरणातून, आरोळी तर सारेच देतात. टिपावं तर अचूक टिपावं, टिपावं तर अचूक टिपावं, नेम तर सारेच धरतात. शिकावं तर माप करायला, शिकावं तर माप करायला, राग तर सगळेच करतात. खळगी भरावी तर उपाशी पोटाची, खळगी भरावी तर उपाशी पोटाची, पोट भरून तर सारेच जेवतात. प्यावे तर दुसऱ्याच्या दुःखाचे विष, प्यावे तर दुसऱ्याच्या दुःखाचे विष, सुखाचे घोट तर सारेच घेतात. जगावं तर इतरांसाठी, जगावं तर इतरांसाठी, स्वतःसाठी सगळेच जगतात. ठेवावा तर शत्रूवर पण विश्वासघात तर सारेच करतात. ठेवावा तर शत्रूवर पण विश्वासघात तर सारेच करतात. दुःखामध्ये सुद्धा दुःखामध्ये सुद्धा हसत राहावं, वेळ तर सर्वांचीच येते. दुःखामध्ये सुद्धा हसत राहावं, वेळ तर सर्वांचीच येते. झालं तर आयुष्याचं सोनं व्हावं, राख तर सर्वांचीच होते. झालं तर आयुष्याचं सोनं व्हावं, राख तर सर्वांचीच होते. आता शेवटी त्यांनी लिहिलेली आता शेवटी त्यांनी लिहिलेली एक विनोदी कविता वाचतीये. नवरा आणि नारळ. नवरा आणि नारळ कसे निघतील हे नशीबच जाणे, नवरा आणि नारळ कसे निघतील हे नशीबच जाणे, असं आजी म्हणायची, असं आजी म्हणायची. बरं घेताना फोडूनही बघता येत नाही, बरं घेताना फोडूनही बघता येत नाही, दोन्हीही कसे निघाले तरी, दोन्हीही कसे निघाले तरी पदरी पडले अन पवित्र झाले. दोघांनाही देवघरात स्थान, दोघांनाही देवघरात स्थान, दोघेही पूज्य. दोघांनाही देवघरात स्थान, दोघेही पूज्य.
पार्ल्यातल्या फिश मार्केट बाहेर मद्रासी अण्णांच्या गादीवर नारळ रचून ठेवलेले असायचे. हल्ली ऑनलाईन साईटवर सगळ्या किमतीचे नवरे असेच रचून ठेवलेले असतात. नारळ म्हणलं की मला धडधडतं, नारळ म्हणलं की मला धडधडतं. चांगला ओळखायचा कसा हो? मी उगाचच कानाजवळ नेऊन हलवून वगैरे बघत असे. अण्णाला कळायचं हे गिऱ्हाईक नवीन आहे. तो आपली जाड पितळी अंगठी दोन तीन नारळांवर टांग टांग वाजवून हातात एक नारळ द्यायचा. ये लो म्हणायचा. मी विचारायचो, खवट निकलेगा तो? तो म्हणायचा, तुम्हारा नसीब. आता आजी म्हणायची, नारळ गोड निघाला तर दडपे पोहे, सोलकढी व खोबऱ्याच्या वड्या आणि काय काय. नारळ गोड निघाला तर दडपे पोहे, सोलकढी, खोबऱ्याच्या वड्या आणि काय काय. आणि जर आणि जर खवट निघाला तर पाण्यात उकळून वर तरंगणारं कच्चं तेल बाजूला घ्यायचं. घाणीवरचं असतं तसं. कापलं, भाजलं, ओठ फुटले, टाचांना भेगा पडल्या, केसांना लावलं, थंडीत चोळलं, दुखऱ्या कानात टाकलं. उत्तम घरगुती उपाय. कापलं, भाजलं, ओठ फुटले, टाचांना भेगा पडल्या, केसांना लावलं, थंडीत चोळलं, दुखऱ्या कानात टाकलं. उत्तम घरगुती उपाय. किती उपयोगी, किती बहुगुणी, किती उपयोगी, किती बहुगुणी. थोडक्यात काय, नवरा काय, नारळ काय. गोड निघाला तर नशीब, गोड निघाला तर नशीब, खवट निघाला तर उपयोगी, खवट निघाला तर उपयोगी. हे कोकणी तत्वज्ञान. याला जीवन ऐसे नाव, याला जीवन ऐसे नाव. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू अशाच व्हिडिओसह. Thank you. धन्यवाद.